चाल्या बाबांनी पैसे घेतले. बाबा आता घरी आहे का बघतो, इथून पैसे घेतो घरात. थांब आता, ते बायको असं नाही तर बाबा कोणा पैसे घेतल्याशिवाय जातच नाही अजून. अ वहिनी, वहिनी इकडे बघ बाहेर.
काय हो भाऊजी, एवढे काय ओरडत आले? काय झालं?
काय म्हणजे
हो एवढे काय ओरडत आहे? झालं काय?
पैसे कधी द्यायचे माझे?
कोणते पैसे?
कोणते पैसे? आता पैसे सांगायचे कोणते ते? हा कोणते पैसे?
अहो कशाचे पैसे? मी कधी पैसे घेतले तुमचे?
बाबांनी पैसे घेतले माझे.
बाबूरावने म्हणायचे का तुम्हाला? त्यांनी घेतले, तुम्ही त्यांना बोला ना, मला कशाला भांडायला आले? आणि एव- एवढे ओरडायची काय गरज आहे?
येत आहे
हळू बोलत जा ना जरा.
हळूहळू म्हणजे म्हणजे आम्ही आम्ही पैसे द्यायचे आणि आम्हाला पण आम्हाला दाबा धरायचे तुम्ही.
मग
ही कोणती पद्धत तुमची?
अहो पण तुम्ही मला पैसे दिले का? मला बडबड करायची काय गरज?
तुमच्या नवऱ्याला पैसे दिले
माझ्या नवऱ्याला दिले ना, मग माझ्या नवऱ्याला शोधा त्याला जाऊन कुठा कुठं तरी जाऊन. मला पैसे माझ्या तोंड घेऊन घरी.
नाही. अवघड. तुम्हाला सांगितलं नाही का पैसे घेतले म्हणून?
अहो मला कशाला सांगा त्यांनी पैसे कशाला घेतले मला काय माहिती? मी त्यांच्याकडे रुपया कधी घेत नाही. तुम्हाला माहिती मी रोज लोक शेतामध्ये कामाला जाते म्हणून.
तुम्हाला सांगू काय पैसे घेतले त्यांनी?
हा.
अहो तो बसला होता पत्ते खेळत,
अहो मग तुम्ही भाऊ चांगले कामाला पैसे द्यायचे ना भाऊजी तुम्ही त्यांना. तुम्ही पत्ते खायला कशाला पैसे दिले?
तो मला मला लगेच देतो म्हणला होता,
अहो पण तुम्हाला एवढं कळायला पाहिजे, तो माणूस जर काम करत नाही तर तो तुम्हाला पैसे देईन कुठून?
तो मला मी डबल देतो.
डबल देतो म्हणजे तो काय एखादा शेअर मार्केट वाला आहे का डबल पैसे करून द्यायला?
आता मला काय माहिती.
अहो असे डबल करून देणार चांगले चांगले पळून गेले. आता माझा नवरा आहे, तुम्हाला गायब करून तर कळायचं नाही आणि तुम्ही तरी त्याला पैसे द्यायला.
हायला तुमचा नवा नवरा पण पायातल्या भावरा त्याच्या
पायातल्या नवरा मित्र कोणाचा आहे मग?
मित्र आहे माझाच. मी ती माझी माझी चुकी झाली त्याला त्या संग मैत्री करून.
अहो मग द्यायचेच कशाला पैसे?
कशाला द्यायची म्हणजे जखमारी झाली आता.
अहो दुपारी मला तुम्हाला काय सांगू, शेतामध्ये फवारा मारायला जायचं, त्यांना ते औषध आणायला लावले. बाबा घरी नाही सकाळपासून, फवारणीचं औषध घेऊन या म्हटलं.
हा का?
मग
पवार जाऊ आणायचं
त्यासाठी पैसे दिलेले त्यांना तीन हजार रुपये, अजून बाटल्या घेऊन येऊ राहिले ते.
ते काय माहित नाही मला. मला तुम्ही घुलू नका बरं का. मला पैसे कधी सांगा मला.
म्हणजे तुमचे पैसे माझ्याकडे आहे.
मला माझे पैसे कधी?
मी पत्ते खेळते का?
अहो तुम्ही अहो अहो
मी जुगार खेळते का? मी तुमच्याकडून पैसे घेतले का? तुमच्यासोबत मी खेळायला असते का?
अहो अहो माझं तुम्ही ऐकून तर घ्या राव, तुम्ही काहीच ऐकून घेणार. तुम्ही काय म्हणतो मस्त तुम्हाला पैसे नाही दिले, तुम्हाला दिले काय तुमच्या नवऱ्याला दिले काय? ते पैसेच आहेत ना, तुमच्या घरात पैसे आले ते.
ताई. ते अं, बाबूराव कुठे?
आता बाई तो नवरा आला, तू आली, काय काम आहे बाबूरावकडं?
काय काम आहे म्हणजे? माझ्या नवऱ्याला पाय कसले धंदे लावले त्यांनी.
काय धंदे लावले म्हणजे?
हा कशाला आले म्हणजे पैसे दिले ना त्यांना?
तू कशाला आला? तू आता मी आलतो ना, मी आता इथे.
हा आलो होतो म्हणजे तुम्ही पण त्यांच्यासोबत पत्ते खेळायला बसते ना.
मग
बघा माझ्या नवरा बिघडून टाकलं तुमच्या.
बाई तुझ्या नवऱ्याने माझा नवरा बिघडवला, माझ्या नवऱ्याने बिघडवलं तुझ्या नवऱ्याला.
माझ्या नवऱ्याने काय बिघडवलं?
काय बिघडवलं म्हणजे तोच पत्ते खेळायला घेऊन जातो.
माझा नवरा नाही पत्ते खेळत, तुमचा नवरा पत्ते खेळतो आणि त्यानेच शिकवलं.
बाई तुझ्या हुंड्यामध्ये लाख रुपये भेटले, तुझ्या नवऱ्याने अख्खे पत्त्यामध्ये घालवले.
नाही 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 खोटं बोलते खोटं बोलते.
हा विचार मग लाख रुपये कुठे,
सांगा कुठे पैसे?
ते बँकेत टाकले तुम्ही माझे.
कोणत्या बँकेत? स्लिप दाखवा तिला.
हे आमचा पर्सनल आमचा पर्स आमचा पर्सनल मामला आहे.
तुम्ही खरं सांगाल का? डोक्यात बसू नका माझ्या.
तुम्ही काय
पर्सनल म्हणजे अहो माझा नवरा आधीच बरबाद आहे, आता का तुम्ही तिला बरोबर काय बरबाद करता का?
तुम्ही तुम्ही डोकं घालू नका आमच्या म- संसारामध्ये, कळलं का?
डोकं घाल ना.
काय डोकं घालू नका.
मग पैसे कुठे काय तुम्हाला काय करायचे?
मला हे म्हणले, मला बाबूरावने शिकवलं पत्ते खेळायचं, म्हणून मी इथपर्यंत आले भांडायला.
हा
माझा नवरा झोपेल जर असला ना अंगावरच चादर काढून बळजबरी उठून उठून पाणी मारू मारू तोंडावर नेतो पार तुझा नवरा.
सांगा आता काय करायला पाहिजे तुमचं?
हे अयो, मा- माझा विश्वास नाही.
नाही मला विश्वासच राहिला नाही. पैसे द्या मला. ते माझ्या बापाने एक लाख रुपये दिले ना, ते पैसे द्या मला, बाकीचं मला काही माहित नाही.
अहो बघ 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 बघ,
बाई लाज वाटत बाई तुझ्या नवऱ्याला खुशाल पैसे मागायला माझ्या इथे येता. अगं तू सांग, अशा संसार होत असतो का? लोकांच्या इथून आणून खाणं चांगलं आहे का? काय गरज आहे माझ्या नवऱ्याला घेऊन जायचे पत्ते खेळायला? आणि हुंड्या, अहो हुंड्यातले पैसे कोणी खर्च करता का?
मला द्या पैसे, मला पहिले माझ्या बापाने दिलेले पैसे द्या, मला बाकीचं काही माहित नाही. तर मी तुमचा मुर्दा बसवी ना, मी सांगते आताच.
त्यांना बोल ना, मला काय बोलतो
त्यांना
पटलं बाई राणी मला,
तू?
काय बोलू?
मग
त्या बाईने पैसे घेतले का माझ्याकडून?
राणी मला पटलं तुझं माहिती का, खरंच पटलं.
काय काय पडलं तुम्हाला? हा मग
काय पटलं म्हणजे बरोबर आहे ना. अहो ती जर नसती ना दुसरा कोणी संसार नसता केला तुमच्याजवळ.
अहो राहिलीच नसती कोणी अशा माणसासोबत.
हा
त्याला पत्त्याचा नाद हे जुगार खेळतो होय रे.
जाय बाई तुझ्या नवऱ्याला घरी घेऊन, नाही तुझा संसार आहे तो बरबाद होऊन जायचा.
माझी बायको चांगलीच आहे, मी चांगलीच म्हणतो तिला, वाईट कधी म्हणले? तुम्ही भांडण लावता आमच्यात.
अहो तुम्ही आता येऊन काय म्हणले मला? अहो माझ्या बायकोनं नुसतं तो फंड लावला म्हणे, तो फंड पैसा पैसा.
बरं ते जाऊ द्या, बाबूराव कुठे?
अजू
त्यांनाच माहिती ते पत्ते खेळायला घेऊन जायला होते.
आणि बाबूराव घरी नसताना एक बाई एकटी येतो, बरं पैसे मागायला आले, तुम्हाला लाज वाटते का?
बघ ना,
आज जर कोणी माझ्याकडे पैसे मागायला आलं तुम्ही नसताना कसं वाटेल तुम्हाला?
अरे यार तू का बायको का भिताड आहे? माझ्या तू संशय केली लागली. अरे येडी का तू? यांचं ऐकून
तुम्ही घरी चला, मला माझ्या बापाने दिलेले पैसे द्या, बाकीचं स्लिप दाखवून बँकेत ठेवलेत ना, चला मला बँकेत
घेऊन जा बाईक नवऱ्याला घरी.
अरे यांना पैसे दिले ना.
काही माझ्या पण चुकला असेल तर माफी मागते मी.
हा चालेल.
चला चला तुम्ही.
अयो माझे मला मला माफी मागायला. अरे येडी का तू?
ही काय डोक्याला ताण ह्या नवऱ्याचा, बरं झालं हाकलून दिलं याला. ही बी त्याच लायकीच आहे. काय पत्ते खेळा माझ्या नवऱ्यासोबत. अरे माझा नवरा असा आहे, शेजारणीच्या किडण्या कधी गहाण ठेवून येईन तर मला माहित राहत नाही. तिचा नवरा विचार करतो माझ्या बायकोची किडनी कधी गायब झाली. बाया कित्येक लोकांच्या नवीन गा गाड्यांचे टायर काढून विकले माझ्या नवऱ्याने त्या पत्त्यापायी. आता याचे पैसे भेटणार आहे का? आणि हिच्या हुंड्याचे अर्धे पैसे तर यानेच कर्ज केले असं. मरते तिकडं.
अजिबात आकलीचा पत्ता नाहीये. त्या काय त्या बाबाच्या नादी लागून सगळे पैसे.
सारखीच माझ्या तू अक्कल करत असते.
मला सांगते एक लाख रुपये कुठे गेले? ते सुनीता ताई खोटं बोलणार नाही.
अरे तू
चला भाऊ, आज आहे ना पैशाची खावंच लागतील. अरे भाऊ, बाबने बाबने बायको है ना घरी गेलं ते काय मावाल्या या बाबा यार त्याने जर मला पाहिलं ना तर लय आवड होईल. थांबा थांबा, लपूनच बसतो इथं.
अरे ते तसेच आहे आपले दोघं भांडण आपले दोघ आपले भांडण लावते ते.
काय तसेच आहेत? काय भांडणं लावले? तुम्ही घरी चला, तुम्हाला सांगते मी.
अरे तुला आक- तू पण नाही का असं?
माझी अक्कल अजिबात काढायची नाही काय.
मग मला मला कधी कळते?
तुम्हाला काय अक्कल आहे काय?
मग तुला लय अक्कल आहे का? हा एक ठोक्यात टाकीन आता.
आईला काय तापले दोघं नवरा बायको, लपलं नसत माझ्या आज जाडणी झाली असती. चला भाऊ आता आपण निघून गपचिप. बरं झालं त्याने पाहिलं नाही. चला चला.
हे ठोक्यात टाकीन तुला आता. मला अक्कल काढली, अक्कल अक्कल म्हणजे.
टाका बरं ठोका.
हा चल तू ते गपचिप घरी. हा तोंड पा तोंड.
चल तू गपचूप घरी. तोंड पा, सगळे पैसे त्या जुगारात हरले. बोलायचं नाही मला अजिबात.
कोण मी? मी
मग कोणी मी
येडी बिडी कर तू जरा.
मला बघा येडीबिडी म्हणणं कर का, लय सहन करून घेतलं तुमचं मी.
त्या वहिनीचं तू ऐकायचं नको का? ते आपल्या अं, संसारामध्ये काडी लावती माहितीये का?
काय काम पडलं त्या सुनताबाईला काडी लावायची?
हा मला काय माहिती, त्यांना धंदाच वय.
आणि मला काय माहिती तुम्ही एवढे जायल जातीचे. बरं झालं सुनताबाईंनी सांगितलं तर मला माहित नव्हतं.
ए मी जाईल बिल नाही बरं का, तू घरी जा आता सांगतो, डोकं खाऊ नको, मला काम आहे. होय तिकडे घरी, होय होय इथून.
काय काम आहे तुम्हाला? अहो कुठे चालले तुम्ही आता परत?
येत आहे मी सगळं काम तुला विचारून करू काय मग?
मग मला विचारून नाही, मग कोणाला विचारून करणार आहे?
तू घरी जा, तू तू उद्या बघ जा घरी, काम पडले मला काम आहे म्हणे.
अहो कुठे चालले तुम्ही परत?
तिथे येडे कर येत येत.
काय काम मला सांगा पहिले, तुम्ही येते मग.
अरे येडे का तू, जा ना बाबा घरी.
अहो काय काम आहे ते सांगा, मग जा कुठं जायचंय मला पहिले सांगून जा.
हे बाई माझ्या तू डोक्याला लागू बरं का, सांगू तू माझ्या डोक्याचा आधीच नाही का दही झालेलं आहे. हा सांगू तुला, तू जा, तू तू काम कर, मला काम आहे.
डोक्याची दैवाला डोकं तर पाहिजे. त्या बाबाच्या नाद्याला लागून पार हो माणूस बिघडला. घरी या तुम्हाला सांगते मी.
सगळ्या लय डोक्याचा भाग आहे. होय तिकडे.
बाई, काय डोक्याला ताण आहे हा बाबूरावचा. नवरा तर असाव नसले ना बरा, लगे कुणी बिन नवऱ्याचं म्हटलं तरी चालतं, पण असं लगे
काय रे काय बडबड करते?
बसा खाली,
काय बसते लय ऊन झालंय काय काय या बाबू काय या बाबू अ?
लय ऊन झालंय. लोकांचे उद्योग घालायला जाता तिकडे कशाला? का त्या बबण्याचे पैसे कोण दिले नाही पत्ते खेळायला घेतलेले?
पत्ते खेळायला कोण म्हणलं तुला?
हा खोटं बोल नका बरं का.
होय?
काय काय काही ओरडायला गेलं का ओ- काय काय डोरावाने ओरडायचं नुसतं.
हा त्याला पैशाची अडचण आली ते मागायला आले सर. हा तू पैसे देत नाही ना कोणाला, त्याच्यामुळे ते मा नाव सांगून बा पत्ते खेळायचे पैसे घेतले जास.
बाई ग, काय उतू चालला आपलं, लोकांना उसने पैसे द्यायला, खायला आणि खारडायला इथं आंध्र पांडीला थिगळ लावू लावू जाम आहे. तुम्ही लोकांना उसने पैसे द्याशाल का?
आता तूच लावते का मी लावतोय? तू म्हणते का नाव आहे का म्हणून? हा हा बा हा
कमवायचं ना, कमवायचं आणि महिन्याला बदलायच्या
तुला काय तुला जर शिवित राहते कपडे.
शिवित राहती म्हणजे हे असं दलिंद्र मग नशिबात पडल्यावर विधवा म्हणून राहिलेले बरं राहील मला.
हा हम्म. हा हा
मला तरी तुम्ही कुठतरी जाऊ, लाज वाटायला पाहिजे. दोघं नवरा बायको आले होते. अहो कुठं चालले हो? अहो कुठं चालले तुम्ही?
ए ए भामट्या, कुठे पळाला तू? इकडे इकडे तू.
ते बघ, ते बघ घरामध्ये.
नाही नाही याला आता नाही का कुठे लपवतो?
तुम्ही आला घरात जाऊन जा.
चल इकडे.
खरं घरी खाला घरी खाला काय
कशाला झक मारायला घरी?
का वाटाय मी टाकेन फटका एक. हा कशाला आला म्हणजे मला बघितलं की अयो किती लबाड बोलते रे.
काय पाणी प्यायला गेलं घरात. बस बस बस
काय बस
बस नाही, उभंच राहायचं.
पाणी प्यायला गेलं. हा
हा
कशाला बस? हा
पाणी प्यायला गेलतो.
बसायला आलो मी इथं.
तुम्हाला उसने पैसे घ्यायला तुम्ही सकाळी.
का रे बाहेर ये बरं तू.
येत आहे बघितलं का माझ्या पैसे माझ्या शिरतून तुला सांगू का कधी पैसे घेतले?
नाही तू ये. तू आको कधी पैसे घेते ब्या? हा मग सांग बरं, तुला माझ्या घरी यायचं काय काम होतं?
हा हो वहिनी याला समजून सांगा बरं का. काय काय म्हणजे मग कुठं जाऊ मी?
हा तुला पैसे लागत होते ब्या? मग मा बायको देखत मी असताना यायचं ना.
हा
माय बायको एकटी घरी राहते, तू घरी यायचं काय काम तुम्हाला?
आता मग पैसे घ्यायचे नाही माझ्याकडून.
हा काय पैसे घेतो ऐकू कधी घेते माहिती कोण?
काय दिले पत्ते खेळायला? पत्ते खेळायला
ए तू तो तुला मागो पैसे गेले. हा मी आलो तुला घरी आलो मागायला.
असं करायचा. ऐका ना वहिनी, ह्यो कसं करायचा?
हम्म
रंडी राजा गुल्ल्या असा बोलायचा यो.
अरे वा.
आणि गेले
हा.
हो हो तुम्हाला लाज वाटते का?
ना
हा आणखीन त्यांचे पैसे घेऊन त्यांच्यावर वरतून रुबाब करता.
काय
अहो लाज वाटायला पाहिजे काही तुम्हाला. त्यांचे पैसे कुठून देणार आहे आता?
तोच खेळत, मी नाही खेळत. मी फक्त पाहत होतो राजा रणनी.
हा का?
त्याला सांगा तुझे टाक.
अहो तुम्ही किती ना असे जीव तोडून जरी सांगितलं आणि तुम्ही हे खरं सांगताय तरी मला माहित तुम्ही खोटं बोलताय म्हणून. आजपर्यंत मी तुम्हाला कधीच काही बोलले नाही. अहो अख्खा संसार उद्ध्वस्त झाला ना तुमचा.
लय लबाड लय भामटा माणूस आहे यो. हा
अहो तुम्हाला पण कळत नाही का भाऊ? तुम्ही पण पत्ते- पत्ते खेळता का खुशाल?
मी पत्ते नाही खेळले, मी तुमच्याकडून बघून दिले पैसे.
मग
खोट नको बरं, खोट नको बरं.
ए मी भाव वाटे का तुला?
काय काय टाकेल तो आल्या खरा बोल मग.
खरं बोल माझी. मी माझ्या पैसेच खेळतो, लोक पैसे उसने घेऊन नाही खेळत, कळलं का?
हा मी एकदाच घेते तो आकून
होय एकदा घेतलं म्हणजे दिना मग माझ्या माघारी.
किती पैसे घेतले?
चारशे रुपये.
अयो किती खोटं बोलतो बघितलं का? हा
चारशे रुपये.
हम्म
चारशे नाही घेतले त्यांनी, चार हजार रुपये घेतले ते.
मग
हा गप गप बस.
चार हजार घेतले. कुठून देणार आहे चार हजार रुपये आता?
आता जिंकल्या देईल ना
म्हणजे तुम्हाला परत पत्ते खेळायला जायचं.
मग पत्त्यावर पैसे पत्त्यावर जाणार मी त्याला.
यांना असं कुटाणा नेऊन कुठेतरी काही सापडले सुद्धा नाही पैसे.
का बरं?
मग कशाला पैसे घेता पत्ते खेळायला?
आणि तुला लावला
मला नवऱ्याची अशी गरज नाही असून मी काय कामाचा?
ए पैसे दे माय, चल नाटक नको करू, नाही तर एका झापडीत आउट करीन तुला.
ए पत्त्या डावा भेट. तू आता माझ्या घरी आला ना, मी उद्या तुझ्या घरी येतो.
हा कशाला येतो?
कशाला?
हा तो बाय
हा त्याची बायको आहे ना अशी
कशाला?
तो बायको
एखादा कोयता घेऊन को- तो- कापेन
हा ये.
हा तो तो किती काय घेऊ कापले याला.
तुम्हाला करा करा. हा तुम्ही घेतलेले होते त्याच्याकडून पैसे.
हा मग
हा ती आले का? तो आला का तुमच्याकडे पैसे मागाय?
मी मागायला तो नवरा माग मागायला पैसे घेतले म्हणून.
कस काय तुम्ही घेतलेच नाही ते देईन कुठून तुम्हाला?
तुला काय माहिती घेतले म्हणून?
तो सांगू राहिला त्याची बायको आली होती घरी.
मग आता मी सांगणारच आहे तिला.
त्याची बायको घरी आली होती.
मग मी येतो तुला. चाल चाल.
तुम्हीच जा, तुम्हीच जा.
ए ए यार तुमचं भांडण नंतर करा. पैसे कोण दे? तुम्ही देणार घ्यायचे नाही. मी तुमच्याकडे बघून पैसे देत, मी तुमच्याकडे बघून पैसे देत.
माझ्याकडे पैसे नाही.
बरं मी काय बाबा घरी यायचं काही काम नव्हतं.
मी
ऐक तिला नको, तिला काय म्हणतो आपले पत्त्यावरले पैसे आहे ना.
ऐक ना, तू मला गोडी लाड गोडी एक झापड टाकेन तू सांगतो मी.
अरे नीट बरोबर का माझ्या घरी आहे ना दातच पाणी एक हा
अ बघ बाबे तुला अजून सांगतो वहिनी, मी तुमच्याकडे बघून पैसे दिले, तुम्ही त्याला सांगा तुम्ही चांगले आहे म्हणून.
हे घ्या भाऊ, हे घेऊन जा.
अरे काय आला ती ऐक जाय ना, मग तुका मोकळी राहते का काय?
तुम्हाला लोक, अहो तुम्ही ठेवलेच काय? जरा भाऊ.
अरे ऐक ना.
नाही नाही मी हे घेऊ शकत नाहीये, कारण हे मंगलसूत्र आहे.
ए अरे तुला लाज वाटत ना?
माफ
हा
अहो भाऊ ऐका ना, माझ्याकडे पैसे आले ना तर मी तुम्हाला पैसे देते.
करा मला, आज नाही मला उद्या पैसे द्या. ऐका ना ऐका ना ऐका ना, ठीक आहे, मला पण कळतं माणूस की कळलं का, पण ह्या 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 बेकर चोटला सांगा, हो त्याला समजून सांगा त्याला.
ए नीट बोल, नीट बोल तुला सांग बाब्या. बाब्या तू अजून नीट बोल.
अहो
ए अरे तो बाम,
हा
आता तरी सुधरा, पर बायकोनी गळ्यातलं काढून द्यायची तयारी झाली.
एवढंच राहिलं रे बाबा, राहू दे ना. काही दिवसांनी काही दिवसांनी मी ते सुद्धा आणायला पण
अरे मी ए अरे ऐक ना, ए ए ऐक ना, ए बिनलाजा, तो यासारखा जर असता ना कचकून घेऊन गेला असता लगेच दारू प्यायला असता, पण मी तसा नाहीये. अरे ते मंगलसूत्र आहे रे येड्या. हा
मीच घातलेलं आहे.
काय तुम्हीच घातलेलं आहे? हाय का तेवढा दम? माझ्या माईनी पैसे दिले तेव्हा मी हे गळ्यात घातलं, एक फुटका मणी ठेवला नाही तुम्ही आतापर्यंत अंगावर.
मी नाही म्हणत लोकांनी घातले, तोच घातलेले भाऊ, कळलं का?
जाय जाय ना आता.
येड्यासारखं करू नको तू, कळलं का? हा अरे त्या बिचारीकडे माऊलीकडे बघून मी ते तुला मी काय म्हणतो बरं का, ते मंगलसूत्र काय नाही, ते पहिले गळ्यात घाला, पहिले गळ्यात घाला,
दोन दोन तीन दिवस.
घाल घाल घाल, देऊ नको कोणाला.
पहिले गळ्यात घाला. हा उगा तुमचा नवरा मारा माराय बिरायचा.
आपल्यालाच काम येईल, आपल्यालाच काम येईल शेवटला, राहू दे.
हा
हा मेल्यावर तुमचं दहावं घालायला काम येईल.
हा हा बरोबर.
हा
बघ लय बिन लाज आहे राव. हा हा म्हणतो बरोबर.
तुम्हाला एक सांगू का भाऊ, तुम्हाला पाया पडून विनंती, या माणसाला परत तुमच्या दारात उभा नका करू, तुमच्या सावलीला सुद्धा उभं करू नका, कारण हा माणूस फक्त उद्ध्वस्त करायच्या
हा
काय?
लायकीचा आहे.
ऐक तू, तू पैसे किती सांग मला.
अरे काय सोड ना. अरे अरे बायको का कशी जातं का? हे अरे बाय
इथे माझी माय पैसे मला आणला तू, तुला अजून चांगलं सांगतो बरं का तुला, त्याला समजून सांगा कधी पैसे सांगा मला, वायदा द्या मला, त्या वायद्याला येणार मी.
नीट
हा बोला, हां कधी देणार ते सांगा.
त्यांना सांगा पैसे कधी देणार.
परवा दिवशी संध्याकाळी, परवा दिवशी संध्याकाळी मग
हां नाही दिल्या अरे घरात नाही भीतीत कुचू कुचू मारा तुला सांगतो मग. हा हा
कुचू कुचू आणि तुला बाहेर निघालो कसं जातील मग समजेल तुला.
अरे तो पैसे ना पाणी वर थोबड करून बोलतो.
हा
हा तो पैसे दे चल माय.
देतो म्हणलं ना जा. ए कळे नाही आता आता नाही पैसे.
हा नाटक नको करू, पैसे नाही म्हणजे का देतो मग परदेशी परदेशी लय लय दिवस झाले बरं काय ते पैसे घेतलेले नाही.
अरे देतो म्हटलं ना. हा येतो संध्याकाळी घरी घेऊन येतो आले वय
हा
तुम्हाला एक सरळ सोपं सांगू का भाऊ, आता एवढा माणसाने एवढा माज आहे ना, हा कधीच नसावा.
हा
याला इथून न्या आणि तिकडे जाऊन इतका कुटा का हा परत घरी आल्यानंतर हा दहा वेळेस विचार केला पाहिजे पत्ता खेळावा का नाही.
चल तू चल तिकडे चल तू, येऊ ना बघा.
घेऊन जा घेऊन जा घेऊन जा घेऊन जा घेऊन जा, त्याला कुठं
हा चल तू
सुने.
कुटायचं जा एकदाच जा,
चल चल ना, थांब आता चल चल. हा हा.
लगे आणू नका त्याला, फार नको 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 आणली मला. काय कामाचा असा नवरा? अहो गोरगरिबांचे घर हे पत्ते खेळून सट्टे खेळून यांनीच बरबाद झाले. दारू, जुगार, पत्ते, ड्रग्स ह्या गोष्टी खरंच चांगल्या आहेत का? अहो ह्या पत्त्यापायी चांगले चांगले करोडपती रोडावर बसलेत भीक मागायला. तुम्हाला सांगू मित्रांनो, कोणतीही गोष्ट एखादी लिमिटमध्ये चांगली असते, कोणताही माज हा लिमिटमध्ये चांगला असतो. तुमच्या बायकांना परतीचे तुमच्या गळ्यातले मंगळसूत्र विकायचे जर तुमच्यासाठी वेळ येत असेल तर त्या नवऱ्याने जगून काहीच फायदा नाही. एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकचे आशिक.